शासनाच्या प्रोत्साहनपर योजनेअंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण बँकेची महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा, सर्वांनी सहभागी व्हावं, बँक व्यवस्थापक राहुल पवार यांचं आवाहन. महाराष्ट्र शासनाच्या प्रोत्साहनपर योजनेचं महत्त्व पटवून सांगण्यासाठी व शेतकरी व खातेदार यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा सुरू करण्यात आली. ही यात्रा जालना जिल्ह्यातील वाटूर येथील गणेश मंगल कार्यालयात दिनांक 8 जून 2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता येत आहे. या यात्रेत रामनगर आणि परिसरातील सर्व खातेदार आणि शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक राहुल शिवाजीराव पवार यांनी शुक्रवार दिनांक 7 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजता केलंय. शेतकऱ्यांच्या हितासाठी तसेच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं राबविण्यात आलेल्या योजनांची माहिती खातेदार आणि शेतकऱ्यांना व्हावी यासाठी दिनांक 5 जून 2024 ते 15 जून 2024 दरम्यान महाराष्ट्र ग्रामीण नवचेतना संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही यात्रा संपूर्ण मराठवाड्यात तब्बल 50 ठिकाणी जाणार असून त्या त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. त्याच पद्धतीने जालना जिल्ह्यातील वाटूर येथे देखील ही यात्रा येत असून या यात्रेत शेतकऱ्यांसाठी ATM मशीनचे प्रात्यक्षिक तसेच आर्थिक समावेशन, डिजिटल साक्षरता आणि सामाजिक सुरक्षा योजनांबद्दल जनजागृती करण्यात येणार आहे. ही यात्रा दिनांक 5 जून 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर येथून सुरुवात होऊन दोन वेगवेगळ्या मार्गाने नांदेड येथे एकत्र येणार आहेत. तसेच 15 तारखेला नांदेड येथेच या यात्रेचा समारोप होईल. एक टीम छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली व नांदेड तसेच दुसरी टीम छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर ते नांदेड या मार्गाने मार्गक्रमण करणार आहेत. त्यामुळे रामनगर व रामनगर परिसरातील सर्व बँक खातेदार आणि शेतकऱ्यांनी तसेच सर्व ग्राहक, प्रतिष्ठित नागरिक, बचत गटातील महिला, संबंधित शासकीय यंत्रणेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रेत मोठ्या संख्येने सामील व्हावं असं आवाहन महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे रामनगर शाखेचे व्यवस्थापक राहुल शिवाजीराव पवार यांनी केलं आहे.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं 5 जूनपासून महाग्रामीण नवचेतना संवाद यात्रा सुरू करण्यात आलेली आहे आणि ही यात्रा उद्या दिनांक 8 जून 2024 रोजी आपल्या परिसरामध्ये या यात्रेचं आगमन होत आहे. या यात्रेमध्ये आपण माझी सर्वांना विनंती आहे की महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा रामनगरच्या परिसरातील सर्व गावातील बँक खातेदार शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं आपण या यात्रेमध्ये सहभागी होऊन या यात्रेमधील जे बँकेच्या योजना आहे त्या योजनेचा आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन मिळण्यासाठी या यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. उद्या दिनांक 8/6/2024 रोजी गणेश मंगल कार्यालय वाटूर या ठिकाणी आपण सायंकाळी 4:30 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहून या यात्रेमध्ये सहभागी व्हायचे आहे असे आवाहन मी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा रामनगरचा शाखा व्यवस्थापक या नात्याने आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.